राष्ट्रीय समाज पक्ष Phaltan तालुक्याच्या वतीने आज राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांचा वाढदिवसाच्या निमित्तानं प्रत्येक तालुक्यामधून सत्तावन्न हजारांचा पक्षनिधी देण्याचा एक सुरुवातीपासूनचा आपल्या पक्षाचा एक परंपरागत कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम आज Phaltan तालुक्यामध्ये संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी फुले मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब आणि स-, उपस्थित सर्वच राष्ट्रीय समाज पक्षाचे जीवाभावाचे सर्व सहकारी, अ, तरुण मित्रांनो, आज महाराष्ट्र दिन, कामगार दिन, सर्वांना मनापासून या महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या शुभेच्छा देत असताना त्याचबरोबर काल एक निर्णय झाला की केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना करण्याचा कॅबिनेटने केंद्र सरकारचा निर्णय जाहीर केला. म्हणजे गेल्या कित्येक वर्षापासून जानकर साहेबांची जी चळवळ, सामाजिक चळवळ यशवंत सेनेतून सुरू झाली, ती चळवळीमध्ये सुद्धा जानकर साहेबांनी प्रामुख्यानं भूमिका मांडली आणि ती भूमिका मांडत असताना जानकर साहेब जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी हे नेहमी आपल्याला आवर्जून सांगत होते. म्हणजे ज्या समाजाची जेवढी संख्या आहे त्या प्रमाणात त्या समाजाला सामाजिक, शैक्षणिक, राजकीय भागीदारी मिळाली पाहिजे, त्या समाजाचा खुंटलेला विकास हा पूर्णत्वाकडे गेला पाहिजे, यासाठी जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. म्हणून जानकर साहेबांनी गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी लावून धरली होती. सा-, सामाजिक संघटनेपासून राजकीय पक्षामध्ये स्थापना झाल्यानंतर सुद्धा, किंबहुना दोन हजार चौदाला जी आमची महायुती झाली, भारतीय जनता पार्टी सोबत महायुती घडत असताना आदरणीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेबांनी त्यावेळेला उपनेते विरोधी, अ, पक्षाचे देशामध्ये असताना त्यांनी भूमिका मांडली होती, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, आणि ही भूमिका आमची देखील होती. आणि त्या भूमिकेला भविष्यामध्ये आपण एकत्रित आलो तर, अ, न्याय मिळेल ह्या भूमिकेतून ती युती सुद्धा दोन हजार चौदाची बांधवांनो घडली होती. म्हणून जानकर साहेबांचं आपण अभिनंदन करूया. या जानकर साहेबांच्या ऐतिहासिक मागणीला आज देशाच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतलाय. फक्त ती आमची मागणी आहे, त्यांनी निर्णय घेतलाय, पण ती लवकरात लवकर झाली पाहिजे आणि कास्ट सेन्ससनुसार कमिशनरच्या माध्यमातून योग्य पद्धतीने ती झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आज जानकर साहेबांचा आपण वाढदिवस साजरा करतोय आणि वाढदिवसानिमित्त पक्षनिधी देतोय. तसं जिल्ह्याच्या अध्यक्षांनी, तालुक्याच्या अध्यक्षांनी, इथल्या पदाधिकाऱ्यांनी, म्हणजे तुम्ही नशीबवान आहात, कारण आपलं असं ठरलं होतं ना की पुण्याच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला प्रत्येकाला सत्तावन्न हजार रुपये पक्षनिधी तालुक्याच्या वतीनं द्यायचा आहे आणि ज्यांना जानकर साहेबांची वेळ हवी आहे त्यांना एक लाख रुपयांचा निधी पक्षनिधी द्यावा लागेल. हे असं आपलं ठरलंय पक्षाचं, म्हणजे पक्षाच्या धोरणात्मक निर्णयामध्ये ती भूमिका ठरली होती आणि आपण सांगितलं देखील होतं, पक्षाच्या वतीनं जानकर साहेब जिथं उपलब्ध होतील तिथं पक्ष एक लाख रुपयाचा पक्ष निधी आपल्याला उपलब्ध करून द्यावा लागेल, ही भूमिका देखील आपण घेतली होती आणि निश्चित ती तुम्ही पूर्णत्वाकडे घेऊन जाचाल. आज आपण वाटचाल करत असताना एकतीस मे समोर आहे आणि एकतीस मे ला म्हणजे या देशामध्ये सगळ्यात पहिली जयंती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची कुणी केली असेल तर त्या माणसाचं नाव महादेव जानकर आहे. आपण ही जयंतीची सुरुवात केली आणि जयंती करत असताना जानकर साहेबांनी तिथं फक्त जयंती केली नाही तर स्वाभिमान हरपलेल्या समाजाच्या बांधावरती जाऊन त्यांच्यामध्ये स्वाभिमान निर्माण करण्याचं काम आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांनी केलं. ते करत असताना उपेक्षिताला अपेक्षित ठिकाणी घेऊन जात असताना आज आमच्यामध्ये जी जागृती नव्हती, समाजामध्ये राजकीय सामाजिक भान नव्हतं, ते भान आणि जागृती निर्माण करण्याचं काम जानकर साहेबांनी केलंच केलं. परंतु पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आता समोर मला घोड्यावरचा फोटो दिसतोय, तो फोटो जो लागलाय त्याची प्रेरणा सुद्धा महादेवरावजी जानकर साहेबांची आहे. कारण आजपर्यंत ज्यांनी इतिहास लिहिला त्यांनी आमचा इतिहास आमच्या डोळ्यासमोर आम्हाला आणू दिला नव्हता. कारण आम्हाला जी सांगितली होती ती अहिल्याबाई होळकर म्हणजे हातामध्ये पिंड असणारी अहिल्याबाई होळकर हीच आम्हाला अहिल्याबाई होळकर माहित होत्या. आणि अहिल्यादेवींनी स्वतः तेहतीस वर्ष घोड्यावरती बसून ज्या मनगटामध्ये बळबुद्धी चातुर्य आहे त्यांनी स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो हे जगाला ठमकावून सांगितलं. त्या राजमा त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी राज्यकारभार केला आणि त्यामुळं तो राज्यकारभार करत असताना ते हातामध्ये पिंड घेऊन राज्यकारभार करणं शक्य नसेल, त्यांनी हातामध्ये तलवार घेऊन ती लढाई केली असेल, हा इतिहास आमच्या डोळ्यासमोर आणण्याचं काम आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांनी केलं. त्या चौंडीमध्ये जानकर साहेबांनी म्हणजे आपण बघितलं, पत्रकार मित्रांना मला विशेषतः सांगायचं आहे, म्हणजे जानकर साहेबांनी चौंडी सुरुवात केली त्यावेळेला सगळ्यांचा विरोध होता, तिथं कोणी येत नव्हतं. पुण्यतिथी साजरी केली जायची, जयंती साजरी करत असताना समाजातील लोकांनी, नेतृत्वाने जानकर साहेबांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला. जानकर साहेबांनी जिथं जयंती सुरुवात केली, स्वतःला स्वयंघोषित जे अहिल्यादेवींचे वारसदार समजतात अशा स्वयंघोषित वारसदारांनी त्या चौंडीमध्ये जयंतीला विरोध केला. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना अहिल्याबाई अहिल्यादेवींची जयंतीला ते उपस्थित राहत नव्हते. मामा इथं आमचे लोखंडे मामा असतील, म्हणजे जुनी माणसं अनेक आहेत आणि आपण बघितलंय ह्या माणसांचा सगळा विरोध होता, परंतु जानकर साहेबांनी तिथं अहिल्यादेवी होळकरांची जयंती सुरुवात केली. आज देखील माणसं तिथं जवळ राहतात, पण मी लोकांशी चर्चा करतो आम्ही, तेव्हा लोक सांगतात वर्षातनं एकदाच फक्त ती पायरी चढून आतमध्ये येतात, नाहीतर तीनशे चौसष्ट दिवस इथे येत सुद्धा नाहीत. म्हणजे नाटकी प्रेम कधी महादेव जानकरांनी केलं नाही, त्यांनी अस्सल बेंबीच्या देठापासून प्रेम केलंय. आई जसं प्रेम करते तसं आई सारखं या समाजावरती प्रेम करण्याची भूमिका जानकर साहेबांनी घेतलेली आहे. आणि सगळं झालं. तिथं राज्य सरकार जयंती सुरुवात करायला झाल्यानंतर आपण जयंती मुंबईत घेतली आणि मुंबईतून आज जयंती आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं कार्य माहिती आहे, अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास माहिती आहे. आता तो इतिहास आपल्याला दिल्लीला घेऊन जायचा आहे, म्हणून येणाऱ्या एकतीस तारखेला आपली जयंती दिल्लीत होते. अहिल्याबाई होळकरांची देशातील सर्वात मोठी जयंती आपण दिल्लीमध्ये करतोय, ते ताल कटोरा स्टेडियम वरती करतोय. म्हणजे परवा जिथं मराठी साहित्य संमेलन झालं मोदींच्या अध्यक्षतेखाली, त्या स्टेडियम वरती आपली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती होते. त्या स्टेडियमचा एक इतिहास वेगळा आहे. म्हणजे आम्ही काय म्हणतोय, म्हणजे होळकरांनी कब्जा घेत घेत त्यांना दिल्लीत काबीज करण्यासाठी होळकर निघाले होते. निघत असताना त्यांनी जाताना इंदोर ताब्यात घेतलं, इंदोरमध्ये संस्थान निर्माण झालं. इंदोर नंतर ना आग्रा फुडचं मिशन म्हणून ते दिल्लीमध्ये गेले आणि दिल्लीमध्ये गेल्यानंतर जे ताल कटोरा स्टेडियम आहे त्या स्टेडियम वरती त्यांनी तळ ठोकला होता. त्यांनी ते दिल्लीतलं पहिलं ताब्यात घेतलं होतं, ते ठिकाण ताल कटोरा मैदान होतं. तिथं पंचेचाळीस दिवसाचा तळ ठोकला होता आणि दिल्ली ताब्यात घेण्यासाठी त्यांनी तिथं एक नियोजन केलं होतं. ते होळकरांना दिल्ली हा ताब्यात घ्यायचं स्वप्न जे अधुरं राहिले ना, ते होळकरांच्या विचाराचा वारसदार आदरणीय महादेवरावजी जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला पूर्णत्वाकडे घेऊन जायचं आहे. म्हणून आपल्याला दिल्लीला उपस्थित राहायचं आहे आपल्या स्वाभिमानासाठी. आपल्या महापुरुषांनी जे योगदान दिलं, अरे एक स्त्री असून हातामध्ये तलवार घेऊन, ती कधी हिंदू माता नव्हती. मला जाणीवपूर्वक तुम्हाला सांगायचं आहे, आताचे काही लोक, काही नेतृत्व ज्यांना त्यांच्या पक्षानं स्क्रिप्टेड दिलंय, त्यांच्या पक्षाचा अजेंडा राबवण्यासाठी ते त्यांच्या पक्षाचा अजेंडा पुढे घेऊन येत आहेत. अरे ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी राज्यकारभार करत असताना छत्रपती शिवाजींचं राज्य हे काय फक्त छत्रपती शिवाजीराजांनी एका समाजासाठी निर्माण केलं नव्हतं, ते रयतेचं जनतेचं राज्य होतं, म्हणून त्याला रयतेचं राज्य म्हणायचं म्हणलं जायचं. ते आम्हाला आमचं राज्य वाटायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य हे आम्हाला आमचं वाटायचं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं राज्य हे जनतेचं राज्य होतं, रयतेचं राज्य होतं. त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी मशिदी बांधल्या होत्या, त्यांनी चर्च चर्चचा जीर्णोद्धार केला होता, त्यांनी मंदिरं बांधल्या होत्या. त्यामुळं मशिदी बांधणाऱ्या, चर्च उभा करणाऱ्या, अरे आपल्या मुलगीचा विवाह एका भिल्लाच्या करून देणाऱ्या अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या हिंदू माता किंवा हिंदू माता म्हणून एका धर्मामध्ये त्यांना बांधण्याचं काम केलं जातंय. आपल्याला जागा व्हावं लागेल. अरे त्या अखंड त्यांना पुण्यश्लोक म्हणलं जातं, इतकी मोठी पदवी अहिल्यादेवी होळकरांना दिलेली आहे. त्यामुळे मला पत्रकार बांधवांना सांगायचं आहे तुमच्या माध्यमातून, अरे आम्हाला ज्यांनी फसवलं त्यांचे स्वागत आम्ही करणार नाही. आमची भूमिका आहे, आम्हाला ज्यांनी फसवलं, आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवलं, त्या वंचित ठेवणाऱ्यांना जाब विचारायचा असेल तर आपल्याला जागृत व्हावं लागेल. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्यांना विनंती करतोय. जानकर साहेबांनी सांगितले की यांना एक हजार लोक या मतदार Phaltan तालुक्यातून निघाली पाहिजेत. आपल्याला लोकांमध्ये निश्चित हे होऊ शकतं, पण कधी होईल? आपल्याला गावागावात बैठका घ्याव्या लागतील, गावागावात जाऊन लोकांना सांगावं लागेल. आता भावनिक होऊन चालणार नाही. चौंडीचा विकास झालाय, चौंडी महाराष्ट्राला माहित आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्राला माहित आहे, पण दिल्लीच्या तख्तावरती दिल्ली ताब्यात घेण्यासाठी जानकर साहेब सांगतात ना, मला देशाचा प्रधानमंत्री व्हायचा आहे. अरे मला म्हणजे जिथं होळकरांनी जी संसद आहे ती संसद होळकरांच्या जागेत बांधले म्हणून आम्ही सांगतो, पण होळकरांचा वारसदार त्या संसदेत नाही आहे, आपण खासदार आपला गेलेला नाही आहे, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे एकतीस मे ला सगळ्या समाजाला सगळ्यांना घेऊन आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी करायची आहे. त्यामुळे प्रत्येकाला विनंती आहे, इथं प्रत्येकानं जर ठरवलं, आमच्या बाजीनानांनी ठरवलं मी नवीन दहा माणसं दिल्लीला घेऊन येणार आहे, खंडोनांनी ठरवलं मी नवीन दहा माणसं दिल्लीला घेऊन येणार आहे, अध्यक्ष तुम्ही ठरवलं मी नवीन दहा माणसं दिल्लीला घेऊन येणार आहे. प्रत्येकानं जबाबदारी घेऊ, प्रत्येकानं हा तालुका असा आहे, मी घोंगडी बैठकीच्या माध्यमातून आपण फिरताना पाहिलंय साहेब, आम्ही सगळ्यात पहिला माड्यातून ज्या वेळेला या तालुक्यातून घोंगडी बैठकीचं तुमच्या लोकसभेच्या नियोजनासाठी सुरुवात केली, आता इथं पत्रकार मंडळी दोघेही साक्षीदार आहेत, आम्ही सांगितलं होतं माड्यातून भाजप मुक्त करू आणि माड्यातून भाजप हा मुक्त झालेला आहे. कारण अशी परिस्थिती झाली, आम्ही गावागावात गेलो, भाजप नको आहे म्हणून गावागावात सांगितलं, पण आमची युती झाली ना, आम्ही भाजप चांगला आहे सांगायला आम्हाला त्यांनीही गावात बोलवलं नाही, पण आमची काय ताकद आहे, लोकांमध्ये आम्ही जागृती केली, हे कसे फसवे आहेत आम्ही लोकांना सांगितलं, आणि लोकांनी जर ठरवलं तर काही घडू शकतं हे लोकसभेला बघितलंय. नंतर ठीक आहे, विधानसभेला कुठं लाडल्या बहिणींना आम्हीच दाखवलं, सगळ्या पद्धतीनं आम्हीच दाखवलं गेलं. आताही बोललं जाते जात नाही जनगणना म्हणजे बिहारला डोळ्यासमोर ठेवून केलंय, अमुक राज्याला डोळ्यासमोर ठेवून केलेलं आहे. परंतु महादेवरावजी जानकर साहेबांचा एक विषय म्हणजे जानकर साहेबांना ज्यांनी फसवलं त्या सगळ्यांची एक राजकीय गोष्ट बघितली तर पार्श्वभूमी पाठीमागची बघितली तर सगळ्यांची माती झालेली आहे. त्यामुळं आपल्या सगळ्या मंडळींना विनंती करायचं आहे, एक साधा भोळा एक प्रामाणिक माणूस म्हणजे माणिक मामाच्या घरात आता काही फोटो बघत होतो, दोन हजार साली ओबीसी बहुजन विचार मंथनाचा एक मेळावा त्यांनी केला होता दोन हजार साली, म्हणजे धनगर समाजाचा नाही तर सगळ्या समाजाला घेऊन एक मेळावा Phaltan तालुक्यामध्ये केला होता. दोन हजार सालचा आज फोटो बघायला मिळाला, म्हणजे पंचवीस वर्षापूर्वीचा फोटो, मे महिन्यातलाच फोटो आहे, दहा मेचा तो फोटो आहे, येणाऱ्या दहा मेला पंचवीस वर्ष पूर्ण होतील. म्हणजे आताचा माझ्यासारखा तरुण शिकलेला काय म्हणतो, माझ्या जानकरांनी काय केलं, त्या तरुणांना मला सांगायचं आहे, अरे पंचवीस वर्ष नाही तर गेले पस्तीस वर्ष पूर्वापासून ही चळवळ चालत आलेली आहे. कोणतेही साधन सामुग्री, आता मी जे बोलतोय ते महाराष्ट्रात एका मिनिटात जात आहे, पण जानकर साहेब बोललेले ते यायला आज पंचवीस वर्ष गेली. म्हणजे ढवळ मधली सभा आज पंचवीस वर्षांनी इथपर्यंत आली का? तर ते पण फक्त फोटो मिळाला, पण त्यांनी जे प्रबोधन केलं होतं ते प्रबोधन त्यावेळेला ते आपली साधन सामुग्री नव्हती म्हणून आम्हाला ऐकायला मिळत नाही. पण तो हा संघर्ष पस्तीस वर्षाचा आहे. आपल्या या जे आता लाईव्ह पाहतायत त्या सगळ्यांना मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना मी सांगेन की हा संघर्ष इतका मोठा आहे, म्हणजे ह्या संघर्षामुळे अनेक नेते तयार झालेले आहेत, अनेक कार्यकर्ते तयार झालेले आहेत. हे म्हणजे माळ रानाचं, डोंगराचं, पाषाणाचं नांगरट करून ती जमीन हाताखाली आणून त्याची मशागत करून जानकर साहेबांनी रान तयार केलं आणि पेरणी करायला जानकर साहेब आणि फळ खायला दुसरी मंडळी महाराष्ट्रात आली. सगळ्या मतदारसंघात अशीच परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे या माणसानं जे उभा केलेलं आहे त्या माणसाच्या या चळवळीला आपल्या सगळ्यांचं जबाबदारी आहे. त्यांनी आयुष्य समर्पित केलंय. आज एक दोन दिवस अण्णाला म्हटलं की नाही आम्ही दोन दिवस आमच्या सोबत चला, तर अण्णा म्हणणार काय तिसऱ्या दिवशी लय कटाळा आला, घरला जायचं आहे, वाईट परिस्थिती झाली. अण्णा फिरत असताना म्हणायचे मला काय करत निघत नाही, आता मला घरला जावं लागेल. अशी परिस्थिती दुसऱ्या दिवशी अण्णाची असायची. पस्तीस वर्ष कणत नाही, कंटाळा नाही, सुट्टी नाही, जयंती नाही, पुण्यतिथी नाही, घर नाही, प्रपंच नाही, अशी परिस्थिती आहे. पस्तीस वर्ष म्हणजे माणसाने करायचं काय? म्हणजे एक दोन दिवस कुणी सांगायचं मी दहा दिवस, आज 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 तारीख किती आहे? एक तारीख आहे, दहा दिवस राहू दे, मग तो दहा दिवसाचा विषय नाही. आता एकतीस मेला जयंती आहे, ह्यातलं किती माणसांना सांगायचं एकतीस तारखेच्या जयंती होईपर्यंत मी त्या रथासोबत आहे जाणार आहे? कुणी सांगायचं त्या रथासोबत मी सगळं सोडतो आणि एकतीस तारखेला दिल्लीपर्यंत त्या रथासोबत जातो. म्हणतात ना माझी व्यवस्था करा, कशाला तिथे व्यवस्था आहे, सगळे त्या गाडीत बसायचंय आणि दिल्लीपर्यंत जायचंय, काही व्यवस्थेची अडचण नाही, काही नाही. म्हणजे शक्य आहे का? काहीच नाही. वीस दिवस घर सोडणं आपल्या कुणाचंही काम नाही. मग त्यामुळं ज्यांनी जानकर साहेबांच्या चळवळीला आता ही जी पैसे नाव दिलेले साहेबांनी यादी वाचली, तो काय ज्यानं पैसे दिले तो कधीच काय म्हणत नाही, पण ज्यानं दिलेले नाहीत ना साहेब, मी लय दिलं जानकर साहेबाला बरं का, पण जानकर साहेबांनी लक्ष दिलं. अरे तू किती दिलं? नाही नाही लय दिलं. अरे तुला दिले किती? त्यानं मुळात दिलेलंच नसतं. पण असं बोलणार डॉक्टर साहेब त्यानं म्हणजे आपल्या चळवळीला योगदान नसतंय, काय नसतंय, दिलेला माणूस काहीच म्हणत नाही.
बरोबर, नाव डॉक्टर घेतलं चांगलं. त्या भावाने दिलं पण त्यानं काय दिलं?
नाही, म्हणजे एक उदाहरण आहे. म्हणजे हे सांगत असताना एकच उदाहरण सांगतो आणि थांबतो. म्हणजे आता प्रकाश सोलंकरांचा विषय त्यांनी एकदा सांगितलेला, आता आपल्याला इथं मॅडम आहेत, म्हणजे तुमच्या प्रचारातला किस्सा, म्हणजे त्यावेळेला अण्णा म्हणजे आगवणे साहेबांसाठी आपल्याला आर्थिक मदत उभा करायची म्हटल्यानंतर ना प्रकाश सोलंकर आपले ना, त्यांनी म्हणले किती मदत लागेल. मग त्यावेळेला मॅडमने विचारलं तुम्ही काय करताय, तर त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं, मी मेंढ्या राखतो, बरोबर, मी शेळ्या मेंढ्या राखतो, मी कधी काय हे नाही, परंतु जानकर साहेबांनी फक्त सांगितलं की तुला काय कमी पडलं तर मी आहे. अशा परिस्थितीवरती शेळ्या मेंढ्या राखणाऱ्या दोन मुली डॉक्टर झाल्या.
दोन मुली डॉक्टर झाल्या, तो काय करतो तर शेळ्या राखतो. म्हणजे जानकर साहेबांनी शेळ्या मागे फिरणाऱ्याला सुद्धा सांगितलं, पोरग शिकलं पाहिजे, कलेक्टर झालं पाहिजे, पोरग मोठं झालं पाहिजे, डॉक्टर झालं पाहिजे. म्हणजे जानकर साहेबांनी फक्त राजकारणातच माणसं नाही मोठी केली, जे अधिकारी सुद्धा पाहायला मिळत आहेत. म्हणजे या समाजामध्ये जो मागासलेला समाज होता त्यामध्ये अधिकाऱ्यांना होण्याचं स्वप्न आणि आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम सुद्धा जानकर साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळं एखाद्याला सल्ला देणं, एखाद्याची मापं काढणं सोपं आहे, पण प्रत्यक्षात जमिनीवरती उतरून काम करणं हे अशक्य आहे. ते कोणाचंही काम नाही. त्यामुळे काम करणाऱ्या माणसांच्या पाठीमागे उभा राहूया. ही चळवळ, हा विचार आणि हा आपला एक परिवार आहे. त्या परिवारामध्ये भविष्यकाळ आपला फार उज्ज्वल आहे. फक्त आपण सगळ्यांनी जर प्रामाणिकपणे ठरवलं तर निश्चित आपण माणसं जोडली तर सत्तावन्न हजार रुपये काय, सत्तावन्न माणसं जरी तालुक्यात झाली तर हजार रुपये दिलं तरी सत्तावन्न माणसं ते तालुक्यामध्ये शंभर माणसं ऍक्टिव्ह झाली, हजार रुपये प्रत्येक जण देऊ शकतो, लाख रुपये व्हायला काहीच अडचण नाही. पण ह्यांना आपण कमी पडलो तर तिथेही कमी संख्या कलेक्शन मध्ये होते. त्यामुळे निश्चित भविष्याच्या काळात या सगळ्या गोष्टीचा आपण थोडा आत्मचिंतन करून आपण दिल्लीसाठी निश्चित या तालुक्यामधून एक हजार लोक येण्यासाठी गावागावात तालुकाध्यक्ष ऍक्टिव्ह आहे, सगळी टीम आपली ऍक्टिव्ह आहे, त्यांच्यासोबत प्रत्येकानं फिरून गावागावामध्ये जाऊन प्रत्येक गावातून किमान वीस वीस लोक जरी आली तर या तालुक्यातून निश्चित मोठा आकडा आहे आपला गावांचा. त्यामुळं आपण ही सगळी जे साहेबांची इच्छा आहे ती पूर्णत्वाकडे घेऊन जाऊ. पुन्हा एकदा मी जानकर साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि फलटण तालुक्यातील कार्यकर्त्यांना शुभेच्छा देत असताना आपण पुन्हा एकदा नव्या उमेदीनं, नव्या अपेक्षेनं पुन्हा एकदा जानकर साहेबांच्या साक्षीनं सांगतो, माढ्याची तयारी करायची आहे. माढा लोकसभा जानकर साहेब निर्णय घ्यायचे ती घेतील, पण माढा लोकसभा बांधणीला आजपासून तयारी करायची आहे आणि आपल्याला माढा लढायचा आहे. या भूमिकेतून आजपासून आपण सुरुवात करूया. तीन तीन साडेतीन वर्ष आहेत ते कष्टांना आपण फिरू, निश्चित उभा करू, एवढीच भूमिका मांडतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
ऋषी पुढे ये.
अरे
ए, या.
काय तुम्ही कमी पडला, कमी पडला वाटतं. पैसे कमी आहेत का? सात हजार कमी आहेत का? ऑनलाईन पाठवलं.
ऑनलाईन वर द्या.
पैसे कमीच असतील मला वाटतं माध्यमात.
आयला काय?
कमी नाही. तेवढं भांडण लावलं. माझा माझं मुला माझं नाव वाटत.
Thank you Saheb, thank you.
पाणी प्यायला दिलं का?
ए, पाणी.